हाय हाय, स्वागत आहे कृष्णा, तुझं स्वागत आहे.
ये बहुत गलत नियम हो गया।
भाऊ मग कसे?
देखिए, एक दूसरे के पेट काटना अच्छा नहीं लगता।
बस एकदम बढिया, तू कसा आहे? हॅलो,
पता नहीं देखो,
का करता है?
झाला का जेवण तुझं?
दूसरों कौन तो पैसा नहीं खा गया।
आवत है।
ऋषी नाव आहे भाऊ माझं. अरे तुझं नाव यार विसरून जातो यार मी. तुला ओळखतो मी, पण तुझं नाव विसरून जातो मी प्रत्येक वेळेस.
आ कमाई होता तो ले आवा बाबूजी गाड़ में डाल दे।
आता आता लक्षात ठेवावं लागेल. लाईक कर एक. आणि जेवण झालं का तुझं? आंब्याचा रस खाल्ला भाऊ मी. ओ एकदम बढिया. या <coughs> चांगला खाल्ला आंब्याचा रस तर मस्त. आमच्या नशिबात नाही वाटत यावर्षी आंब्याचा रस खाणं. खाल्ला म्हणा एक थोडा मी. तू काय खाल्लंय? मी डाळ खाल्ली यार, डाळ खाल्ली डाळ. कमेंट करो सब लोग, हमारा लाइव का असं देख रहे हो तो कमेंट करो जल्दी जल्दी. कसं काय शंभर रुपये के जी आहे, घेऊन यायचं.
थोड़ा माल बढ़ जाता ना,
हा ते तर आहे म्हणा.
काम हो जाएगा।
असं तर रोज आंबे खातोय आम्ही.
ए, फोटो चाहिए आपको?
अनिरुद्धा बनसोड, अनिरुद्ध बनसोड, hi bro, hi hi.
हाँ, Road कर दो थी थोड़ा आवा डाल दो थी बढ़िया से फोटो के को के बात डालो बताओ के को।
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. अनिरुद्ध बनसोडे कुठून आहे आपण?
<laughs> मनोज भैया।
Good night. अच्छा, झाला का?
ना हो मनोज भैया।
आणि आला का तू संभाजीनगर आला का?
हाँ, का बोल रहे?
मी सांचे आहे भाऊ. अच्छा सांचे, स्वागत आहे सांचे, स्वागत आहे तुझं. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम सांची. लाईक कर सांचे. आणि झालं का जेवण वगैरे?
ले धर।
Thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल सांचे.
ठीक है ना भैया?
सब फोटो डाल।
झालं का जेवण वगैरे झालं का?
आइए दाव क्या है?
संभाजीनगरला आपला.
तो यहाँ आओ ना, आओ ना मनोज भैया।
अच्छा, okay.
Manoj भैया, अरे प्यारे
Thank you Sanchi, thank you. Like कर, लाईक केला का?
गेट आउट खोल दे रहे।
अच्छा, संभाजीनगर आपले रोज येणे जाणे. ओके. हो, माझं जेवण झालं, तुमचं झालं? हो, माझं जस्ट म्हणजे आत्ताच जेवण झालं आणि लाईव्ह स्टार्ट केले सांची. अच्छा, आता आता नाशिकला जायचे भाई, मॅडम चा घेऊन आहे. Thank you. Okay. अरे मी पण नाशिकलाच आहे ना मग. ऋषी, मी नाशिकलाच आहे, ये नाशिकला. सांचे, तू सांगितलं नाही तुझं जेवण झालं का? और बाकी लोग भी कमेंट करें, मेरा लाईव्ह कहाँ से देख रहे तो. सांची, तुझं जेवण झालं का सांगितलं नाही. आणि आज आज कशावर ताव मारला? <laughs> अरे भाई, मॅमच्या लग्न आया. मॅमचं लग्न आहे हो. अरे बापरे. नाशिकला कुठे आहे तू? नाशिकला तरी ये, मग सांगेल कुठं आहे मी. आमच्या वेळेस मॅडम नव्हत्या रे बाबा आमच्या आम्हाला शिकवायला.
ठीक है ना मनोज भैया?
आमच्या वेळेस मॅडमला शि आमच्या वेळेस मॅडम नव्हत्या शिकवायला, नाही तर आम्ही तर.
तो तो नहीं पड़ता कैसे बोलिए।
आज काय खाल्लं सांची, सांगितलं नाही.
ये देखा मनोज भैया,
क्या?
ये देखिए क्या जा रहा है।
सांची, काय खाल्लं सांगितलं नाही.
ये क्या
हा आमच्याला.
ओके
ओके ओके पंचवीस तारखेला आहे का? कोण नाशिकला आहे का मग? नाशिकला आहे का?
ठीक है।
हा, मॅमच्या लग्नासाठी येतो पंचवीस तारखेला. ओके.
लो।
हमारे भाई ने लगा
सांची आहे का? कमेंट करा.
हमारे भाई को फोन लगा।
सांची, तू सांगितलं नाही की काय खाल्लं म्हणून आज.
आएगा आएगा।
ओके.
थोड़ा कुछ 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 पिएंगे कि नहीं कितना है?
नॉन व्हेज होतं, नॉन व्हेज होतं. अच्छा. नॉन व्हेजवर तर आवडीचं आहे मग तुमचं. नॉन व्हेज आवडीचं आहे तुमचं.
अभी खाना थोड़ा। मनोज कैसा है मनोज? ओ मनोज भैया, अरे कुछ
हाँ
नाशिकला आल्यानंतर कॉल कर, म्हणजे मला मेसेज कर दो.
भेजा ना, लगवा तो नहीं। व्हाट्सएप।
ऋषी, नाशिकला आल्यानंतर मला मेसेज कर.
सिस्टम है यार।
हा, कुठे मेसेज करू आला? इंस्टाला कर ना. इंस्टाला आहे ना तुम्हाला जॉईन, तर इंस्टाला मेसेज कर ना. सांची, कमीत कमी त्यात कोंबड्यावरती तरी तरस खा. त्या कोंबड्यावरती थोडं तरस खा.
रियलमी मांगने से, से थोड़ा सा रौनक बढ़ा देता है।
हाँ, हमारे तुलसी डार्लिंग फोटो नहीं भेजी, फिर चुटकी मारू।
Thank you.
भाई लिख के भेजी कर रहा है।
सांची, पाऊस आहे का संभाजीनगरला?
क्या बोल रहा है भाई? लिख के भेजू, सबके मारना पड़ेगा लड़का।
पाऊस वगैरे आहे संभाजीनगरला?
हाँ, तो बंद कर लिया, बंद की कैसे करूँ?
की करू छु?
तुझे कर रही हमने कुछ
फोटो ना भेजबे?
भाई लिख के भेजू।
बाकी लोग कमेंट करो, बाकी लोग हमारा लाइव कहाँ से देख रहे हैं कमेंट में <clears throat> ज़रूर बताइए.
अरे एक एक बार पचास बार डालते रहो।
नहीं आवा ना।
सब लोग देख रहे हैं.
हेलो।
नाही तर बाबा,
हम्म, का बोलो? ए, और
महाराष्ट्राचे पब्लिक जर माझा लाईव्ह बघत असेल तर कमेंट करा अजून.
और समाचार हो? खा पी चुके हो?
अरे, मी पण आहे लाईव्ह मध्ये, माझ्याकडे पण बघ. बोल ना, बोल ना, तुझ्यासोबत पण बोलतोय ना ऋषी, बोल.
कौन है?
<coughs> बोल ना ऋषी, तुझ्यासोबत पण बोलतोय, बोल. अरे, नाशिकला आल्यानंतर मला मेसेज कर. इंस्टाला इंस्टाला जॉईन आहे ना तुम्हाला, तर इंस्टाला मेसेज करतो.
कहाँ है दिखाओ।
मी काय म्हणतो, एक झटक्यात मरण असं कोणतं औषध आहे का? अरे का रे बाबा, मी काय म्हणतोय, एक झटक्यात मरण असे कोणते औषध आहे का?
मंदिर क्या फोटो
का रे, काय झालंय? आणि का असा मेसेज करतोय?
लाइन पुलिस हो रहा है।
काय वेडा वेडा इडा झाला काय? <clears throat> Comment करा. बाकी लोग कमेंट करो. संची आहे का? संची असेल तर कमेंट करा. बाकी लोग हमारा लाईव्ह कहाँ से देख रहे, कमेंट में बताइए. महाराष्ट्राची पब्लिक जर माझा लाईव्ह बघत असेल तर कमेंट करा. जाऊ दे, तुला नाही भेटत. अरे काय झालं, तू अशी कमेंट काय केली? ऋषी, अशी कमेंट काय केली रे बाबा तू? हो भाऊ, पाऊस येत होता आज. अच्छा, ओके. एवढा लेट कमेंट तुझी. मी केव्हाच बोललो की पाऊस आहे का तिकडं, आता एवढा उशिरा कमेंट. आमच्या इकडे तर रोज पाऊस चालू आहे इकडं नाशिकला. रोज आहे, रोज रोज संध्याकाळी पाऊस पडतोय रोज. दिवसभर गरम होतंय आणि संध्याकाळी पाऊस पडतोय. जाऊ दे, मी चाललो झोपायला. का रे, झोप येते आता? आणि ती कमेंट का केली मला मगाशी, मला सांग अगोदर. अजय भाऊ बाय. अरे ती कमेंट काय केली ती सांग मला अगोदर. मी फोनवर बोलत होते. ओके. नाशिकला कुठे आहे तू? नाशिकमध्येच आहे प्रॉपर. मला तुपला टेन आला काय?
कपड़ा उपड़ा है,
हाँ?
कपड़ा हो रही।
ले कपड़ा।
शीशम न मारे, शीशम न साफ करे वो डैशबोर्ड ना शीशम न मारे तो रहा हो जाई ना।
प्रॉपर नाशिकला.
का रोड गाड़ी ना
ओके, झोप मग. हा, झोप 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 तू झोप.
बाटल लेती है।
अजय डार्लिंग झोप म्हटलं मग मी. हो, झोप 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 बेटा झोप. आणि सांची, तू पण लाईव्ह स्टार्ट कर ना आता. तुझे लाईव्ह सुरू झाले असेल आता. सांची, तू पण लाईव्ह स्टार्ट कर ना, तुझे सबस्क्रायबर वाढेल अजून.
ज्यादा गर्मी है।
रस प्याला ये म्हटलं माय. आता रस नाही, आता आमरस <laughs> गेला आता. रस गेला आता, आता आमरस खायला ये म्हटलं माय.
हाँ, आपको तकलीफ तो पता
रसचा गेला आता, उन्हाळा गेला आता. आता आमरस, आता आमरस खायला ये म्हटलं माय. हो भाऊ, जेव्हा माझं मन होतं तेव्हा मी लाईव्ह घेत असते. ओके. नाही, लाईव्ह ना काय होतं माहिती आहे का, सबस्क्रायबर चांगले वाढतात आपले. आंब्याचा रस खायला ये म्हटलं माय. हं, आंब्याचा रस, आंब्याचा रस खायला ये म्हटलं माय. <clears throat>
ये देखो एक हफ्ते के बाद
लाईव्हमुळे फार फरक पडतो बरं का सांची, आपले सबस्क्रायबर वाढतात लाईव्हमुळे. आणि तुझे व्हिडिओ एक नंबर आहे पूर्ण बाबासाहेबाचे, एक नंबर म्हणजे एक नंबर आहे बाबासाहेबाचे. आणि एडिटिंग पण छान करतेस तू व्हिडिओला. करा
देखो तू देखो तू
करा बुराई पण बरोबर. ओके.
आपको देवे तब देने का हो।
भाऊ ब्लू दे मी की मला. तुला काय ब्लूची गरज आहे? तुला ब्लूची गरज नाही अजून.
तुम्हारी रात
Thank you. मी बघत असतो तुझे पूर्ण व्हिडिओ सांची, मी तुझे पूर्ण व्हिडिओ बघत असतो, लाईक पण करतो. फक्त एवढं आहे की माझ्या मोबाईलमधून शॉर्ट व्हिडिओला कमेंट जात नाही, म्हणून मी कमेंट करत नाही. दोन मिनिट दे रे अजया. बेटा तू लहान आहे अजून.
ज्यादा करता है बाबा।
मैं जरा लड्डू का बॉडी लग रहा है।
तुम्ही तर छत्रपती संभाजीनगरला होते ना, नाशिकला कधी गेले?
ये तो हमारा साथ हुआ है का एक रफ वीडियो थोड़े
<coughs> मी नाशिकलाच आहे सांची.
हम लोग को देखते तो तो भी तो नहीं कर दिया।
म्हणजे अगोदर छत्रपती संभाजीनगरला होतो जॉबला, पण माझा ट्रान्सफर आता नाशिकला झाला आहे.
हम चल रहा था तो बड़ी से ग्रुप पे पूरा खत्म कर दिया। ये देख लो फोटो फोटो चाहिए इसका, ये देख लो।
आणि मी मगाशी खोटं बोललो होतो की मी संभाजीनगरला आहे, पण मी नाशिकलाच आहे. आणि मला
ये मैं देखो
दोन म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वी मी सं संभाजीनगरला होतो. मला कमेंट नाही येत तुमची. हां तेच ना, <clears throat> माझ्या मोबाईलमधून शॉर्ट व्हिडिओला कमेंट होत नाही. ओके. हम्म.
हाँ
मी लहान आहे, माझा लग्न कर.
क्या नाम हुआ है दशरथ ना
तुला व्यवस्थित कमेंट करायची आहे का ब्लॉक करू तुला? तुला व्यवस्थित कमेंट करायची आहे का? माझ्या लाईव्हमध्ये लेडीज लोक पण असतात, व्यवस्थित कमेंट करायची, समजलं का? ओके भाऊ. ऋषी, व्यवस्थित कमेंट करायची माझ्या लाईव्हला आल्यानंतर. ते माहीत आहे की लग्न झाल्यावर मुलं होतात म्हणून मला नको शिकवतो. ओके अजय भाऊ. ते मतलब मला नको शिकवू.
कितना रहना करो गेम में देख रहे हैं ना, गेम में कब आ रहा है ये लोग जानते हैं विकास भैया, हमको तो बस यही देख रहा है इन लोग एक गेम में कब आ रहा है तो ये लोग आ रहा है ना
ॲपर नको हो. तर तुला समजायला पाहिजेत ना, माझ्या लाईव्हमध्ये लेडीज लोक आहे, कसं बोलायचं काय बोलायचं तर.
इसी तो
<clears throat> चला ठीक आहे, मी सिंगल असल्यावर और बात आहे, पण माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या लाईफमध्ये
बॉडी खाने में
मुलं कमी पण लेडीज लोक जास्त असतात.
लेकिन हम बोल नहीं रहे कि कोई मतलब किसी देखना है मनुआ जान
अरे तुला मला लग्न म्हणाला का त्यांचा रिप्लाय दिला.
मनु ये पता है
हां लहान आहे म्हणून काय मग काही पण बोलायचं का?
लेकिन अभी तक बता रहा है न महेंद्र न दादू न कौन अभी खाली में गौतमो किसी को मालूम है कहीं कुछ नहीं।
म्हणजे रिप्लाय द्यायला बरोबर तू ना हाच की दिला की माझं लग्न कर. कोण लेडीज आहे? चल ठीक आहे, सोड विषय आता.
हम ग्रुप देखना
विषय सोडू, दुसरं बोल काहीतरी.
बात आया और हाँ हो हो रहा है।
बाकी लोग कमेंट करो, <clears throat> बाकी लोग कमेंट करो. Thank you, thank you, thank you, thank you, thank you Bansode, thank you. तुझं नाव, तुमचं नाव बनसोडे आहे का सरनेम संचे? आडनाव बनसोडे आहे का? बस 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 बस. आडनाव बनसोडे आहे का? मला माहीत नव्हतं की लेडीज पण आहेत. हा, तुला अगोदर सांगतो की माझ्या लाईव्हला मुलं कमी पण मुली आणि लेडीज जास्त असतात. हो, अच्छा, ओके. <coughs> आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की मी लाईव्ह मला फेमस व्हायची गरज नाही आहे आणि मी यूट्यूबवरती व्हिडिओ मला फेमस व्हायची होण्याची गरज नाही. फक्त बस लाईव्ह मी याच्यामुळे घेतो की लाईव्हवर नवीन नवीन लोकं भेटतात, नवीन नवीन लोकांशी माझी ओळख होते, मैत्री होते, एकमेकाशी संवाद होतो, एकमेकाशी सुखादुखाच्या गोष्टी शेअर केल्या जातात. त्यामुळे मी लाईव्ह घेतो. बस हाच माझा मुद्दा आहे. मला फेमस होण्याची गरज नाही. लाईव्हमुळे एकमेकाशी ओळख होते, मैत्री होते, एकमेकाच्या दुःख सुखादुखाच्या गोष्टी आपण त्यांना शेअर करू शकतात, ते आपल्याला शेअर करू शकतात आणि जेणेकरून मन आपलं हलकं होतं आहे आणि एकमा एका एकमेकाच्या मनातल्या गोष्टी आपण त्यांना शेअर करू शकतो फ्रेंड झाल्यानंतर. त्यामुळेच मी लाईव्ह घेतो. मला फेमस होण्याची गरज नाही. मी केव्हाही सांगतो आणि आताही सांगेल. हाय विठ्ठल अंकल, हाय, स्वागत है आपका. Thank you like करने के लिए विठ्ठल अंकल.
कौन सी
विठ्ठल अंकल, अब तक जग रहे हो क्या आप? विठ्ठल अंकल, अब तक जग रहे हो क्या आप? Okay, bye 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 Sanchi, आणि thank you तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.
खरंच मनापासून thank you तुमचं. आणि माझी सकाळी अकरा वाजता पण लाईव्ह असते सांची, आणि दुपारी पण असते एक किंवा दोन वाजता. तर यात जा आमच्या लाईव्हला. अरे भाई, तुला राग आला असला तर ज- ज- जाते मी, टेन्शन नको घेऊ. अरे बाबा, सोड ना ते विषय, आता मी बोललो ना ते विषय सोड. एक गोष्ट लावून नाही धरायची मनाला. ओके. हम्म. अकरा किंवा साडे अकरा किंवा सव्वा सव्वा अकरा वाजता माझी लाईव्ह असते आणि दुपारी असते दीड किंवा दोन वाजता. <clears throat> आलं की माणसानं थोडं चांगलं बोलायचं.